गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. गोळेगावात चोरट्यांचा धुडकूस, एकाच रात्री बौद्ध विहार व फर्निचरच्या दुकानात चोरी. एक रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बौद्ध विहार व फर्निचरचे दुकान फोडून पंचधातूंच्या मूर्त्या, समाज मंदिरातील भांडे व फर्निचरच्या दुकानातील साहित्य असा अंदाजे एक लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. तर दुसऱ्या घटनेत दुकानासमोर उभा असलेले ट्रॅक्टर चोरीला गेल्याची घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गोळेगाव खुर्द येथे मंगळवार रोजी सकाळी उघडकीस आली. गोळेगाव खुर्द येथील बौद्ध विहाराचे व्यवस्थापक रवी दांडगे यांनी अजिंठा पोलीस ठाण्यात यासंबंधीची तक्रार दाखल केली आहे. बौद्ध विहाराच्या गेटचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी बौद्ध विहारातील पंचधातूच्या दोन मूर्त्या तसेच समाज मंदिरात ठेवलेले दोन डेगी, दोन भगोणे, दहा बकेट, पंधरा टोपले, एम्प्लिफायर व कपाटात ठेवलेले इतर साहित्य तसेच ज्ञानेश्वर हरिचंद सोनवणे राहणार गोळेगाव यांच्या फर्निचरच्या दुकानाचा कडी कोयंडा तोडून दुकानातील लाकूड कापण्याचे मोठे कटर मशीन, होल पाडण्याचे ड्रिल मशीन, सफाई ग्राइंडर मशीन असा बौद्ध विहार व फर्निचर दुकानाचा अंदाजे एक लाख नऊ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. गोळेगाव बुद्रुक येथील गजानन एरिगेशन येथून रात्रीच्या सुमारास दुकानासमोर लावलेला महिंद्रा कंपनीचा लाल रंगाचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच वीस जी ई अडतीस त्र्याण्णव व ट्रॉली नंबर एम एच वीस जी ई पंचवीस पन्नास ट्रॅक्टरचा मुंडा व ट्रॉली चोरी केल्याचे प्रकार मंगळवार रोजी सकाळी उघडकीस आला. या प्रकरणी साळुबा विनायक गळणे राहणार गोळेगाव यांनी अजिंठा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलीस उपनिरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक काकडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल सिरस्कर तपास करत आहेत. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.